सो गाईज, हाय, आज गणपतीचा आपला पहिला दिवस आहे आणि आज आपण निघालो ग्रँट रोडला, because Grant रोडला आपण जो मी ब्लॉग टाकला ग्रँट रोडच्या आगमनाचा, पण कुठे जाते की आपण जाणार आहे कॉलेजला. एका कॉलेजला जाणार आहे, नाव नाही घेत. पण त्याच्यानंतर आपण संध्याकाळी आज माझ्या फ्रेंड्सच्या घरी जाणार आहे, त्यांच्या घरी गणपती आहे. सो आता आपण डायरेक्ट ग्रँट रोडला गेल्यावर भेटू. बाय.
हे गजानन तू वाणीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
सो आत्ता आपला ग्रँट रोडचा राजा झालाय. आता इथून आपल्याला जायचं कॉलेजला. तुम्ही बघितलंच असेल ग्रँट रोडच्या राजाला. तर वाजले ऑलमोस्ट 12:30 झाले. इथून कॉलेजला यायला अर्धा तास लागेल. मग तिथून तुम्ही पुढे बघू शकता कॉलेजचा गणपती. नाव नाही सांगणार, तुम्ही बघून समजेल तुम्हाला. जे लोक वेस्टर्न साईडला राहतात त्यांना समजेल. सो येस, आता आपण डायरेक्ट I think college जाऊनच भेटू. कॉलेजमध्ये गेलो आणि गेल्या गेल्या मला असं बघायला भेटलं की आरती तो पहिल्या दिवशी पहिली आरती कॉलेजचीच होती, त्याचा मला आनंद.
सो मित्रांनो, आता तुम्ही बघणार आहात की आपल्या कॉलेजचा गणपती कसा दिसतो. एंट्री 2 1.
आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका चिंचा.
सो आपली आरती झाल्यानंतर लगेचच थोड्या वेळाने अक्षय केळकर हा मराठी अभिनेता आलेला आपल्या गणपतीसाठी. सॉरी गाईस, मधले रेकॉर्ड करू नाही शकलो because खूप थकलेलो, ट्रेनमध्ये पण गर्दी होती. तर आता मी कॉलेजवरून आपल्या भांडुपला आले माझ्या एका फ्रेंडकडे, जो स्कूलपासूनचा फ्रेंड आहे.
अरे कॅमेरामॅन
म्हणजे खाली काय आलं?
आणि ते चेहरा पण दिसतो.
सो हा माझा फ्रेंड आहे बने.
हा माझा भाऊ.
आपण कसे भेटलो ते बोल.
हा माझा भाऊ. हा मला पहिल्यांदा शाळेच्या बाहेर भेटलेला व्हॅनच्या इथे. तिकडून आमची मैत्री आहे अजूनपर्यंत.
कितवीला?
मी पहिली जातो, हा चौथीत होता.
सो मी याच्या घरी गणपतीला आले. आता आपण गणपती बघत आहोत. दादा, मे I come in? So हा ओमकार दादा, ओमकार दादा महाडिक.
हॅलो.
इंट्रो दे.
तू दिलास की.
एवढंच ना. आणि दादा, आपण कसे भेटलो?
लहानपणापासून आईच्या मंदिरात येणारा छोटा मुलगा.
ओके. जो आता आपण दादाचा गणपती घरी आले, पुन्हा सर्व आता डायरेक्ट घरी.
पण आले बिल्डिंगमध्ये. बिल्डिंगमध्ये फ्रेंडकडे आता गणपती तो कवर करून आपण आता घरी निघूया. पेपर सकाळी 10 वाजता निघाले घरातून, अजून नाही गेले. घरी गेल्यावर थोडासा तरी ओला होणार आहे. अजून एक हवे ते.
नमस्ते, मी लेखक मराठी.
आम्ही आज याच्या घरी घरी आलेलो गणपतीला. मला बोलवलं नव्हतं.
मी स्टोरी टाकली सगळ्या युनिव्हर्सल पाठवलं.
मला पाठवलं.
मी कोणालाच पर्सनली नाही वाटत.
मला अथर्वने दाखवलं.
काल तर सकाळी तुला मी बघितले तेव्हा बरोबर होती.
म्हणजे तू क्रीडा एक सेकंड ऐक, क्लीन का गेलीस, का गेलीस ते बोल. हां चालू आहे, चल. अरे खरंच चालू आहे.
असंच मन केलं.
खरं बोलू
मारतो मला.
लवकर चल ना, मला घरी जायचं.
आता येतो रे बाबा, मी काय खरंच तू ब्लॉक काढ.
त्याला फोन तर कर. अरे खरंच चालू आहे बघ, व्हिडिओ चालू आहे.
छान आहे.
नको गाणे नको लावूस, कॉपीराईट येईल.
आम्ही नाही गेला.
व्हिडिओ चालू आहे अथर्व.
बंडू करतो.
व्हिडिओ चालू आहे.
अरे मला काय सांग तरी, व्हिडिओ चालू आहे.
चांगला.
काउंटर मुलं.
ह्याच्यातच मजा असते. ह्याचं गाणं बाकी सगळं आलंय.
चालू आहे आता पण.
चालूच आहे.
अरे भाई भाई, हे नको टाकू.
कार्तिक.
आलेलो घरी झोपला.
कधी? हा ते आता ना.
हा बाई बोला काय.
हा कर ना.
बोल बोल.
हा, आमच्या घरचा गणपती दाखव ना असं.
अरे कुठे आहे, कसं दिसणार? मध्ये उभे आहेत ना, बोल. इन्व्हिटेशन पण दिलं.
हा मग घरी आलो ना तुझ्या.
मी कुठे होतो घरी?
तुझी चुकी ती.
मी कॉलेजला गेलेलो.
सुट्टी नाही.
कॉलेजचा पण गणपती आहे ना.
नाही, कार्तिकचे मित्र आहे.
हा का?
खाल्लं मी.
आई.